Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. SP Bakshi यांच्या सिरीजमधला आज आपला एक नवीन चॅप्टर आपण चालू करणार आहे आणि त्याचबरोबर या लेक्चर सिरीजमधला हा शेवटचा चॅप्टर असणार आहे. आपण ही लेक्चर सिरीज चालू केल्यापासून सगळ्या रूल्सचा एकदम डिटेलमध्ये बेसिकपासून अभ्यास आपण केलेला आहे. याच पद्धतीने हा आपला शेवटचा चॅप्टरसुद्धा आपण बघूयात. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे preposition हा चॅप्टर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनी खूप महत्त्वाचा आहे आणि तितकाच कन्फ्युजिंगसुद्धा आहे. प्रिपोजिशन्सचा अभ्यास आपल्याला सगळ्याच परीक्षांसाठी करायचा आहे. यामध्ये आपल्याला जर आपण परीक्षेच्या दृष्टीने बघितलं तर जे काही फिलर्सचे क्वेश्चन्स असतात, म्हणजे फिल इन the ब्लँक्सचे किंवा डबल फिलर्सचे क्वेश्चन्स असतात, क्लोज टेस्टवरचे प्रश्न असतील, त्याचबरोबर आपले करेक्ट इनकरेक्ट सेंटेन्सेस ओळखा, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आणि काही अंशी आपल्याला वोकॅबलरीचा अभ्यास करत असताना सुद्धा प्रिपोजिशन्सचा अभ्यास असणं महत्त्वाचं आहे. शाळेत आपण प्रिपोजिशन्सचा अभ्यास बऱ्यापैकी केलेला आहे, म्हणजे इन म्हणजे आत, आउट म्हणजे बाहेर, ऑन म्हणजे वर, अबाव म्हणजे च्यावर. या पद्धतीने आपण या लेक्चरमध्ये अजिबात शाळेच्या पद्धतीने अभ्यास करणार नाहीये. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनी तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये कसे प्रश्न विचारलेले असतात आणि तिथे आपल्याला कशा पद्धतीने वाक्यरचना करणे अपेक्षित आहे याबद्दल या सगळ्या लेक्चर्समध्ये आपण डिस्कशन करणार आहे. जे काही आता आपले 4-5 लेक्चर्स होतील या चॅप्टरवरचे, हे सगळे सिरियसली बघा, कारण हा चॅप्टर खूप महत्त्वाचा आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण एकदम बेसिक preposition काय असतं, कशा पद्धतीने वापरायचं असतं त्याबद्दल डिस्कशन करूयात. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपण सुरुवातीला प्रिपोजिशन्स म्हणजे नक्की काय ते समजून घेऊयात. कोणत्याही भाषेमध्ये आपल्याला काही असे ठराविक शब्द वापरावे लागतात की जे आपल्याला दोन नाउन्समध्ये किंवा मग आपण जे बोलत आहे तो सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट कोण आहे त्यांच्यामध्ये एक रिलेशन एस्टॅब्लिश करण्यासाठी काही शब्द आपण जे वापरत असतो त्यांना प्रिपोजिशन्स म्हणतात. ठीक आहे, मराठीमध्ये सुद्धा आपण च्यामध्ये, स्टेशनवर, स्टेशनवरून किंवा मग पुण्याहून अशा पद्धतीने शेवटी जे काही आपण शब्द वापरलेले आहेत ते प्रिपोजिशन्सच आहेत. फक्त इंग्लिशमध्ये याची जी पोझिशन आहे ही आपण नाऊनच्या आधी प्लेस केलेली असते आणि म्हणून आपण त्याला preposition असं म्हणत असतो. ओके, कारण हे प्रिफिक्स सारखे वापरलेले शब्द असतात. आणि इतकंच नाही तर याच्यामध्ये ॲक्च्युली आर्टिकल्स आपण जो टॉपिक बघितलेला त्यातले सुद्धा काही शब्द इथे इन्क्लूड होऊ शकतात. For example, 5 rupees a day. मग आता या ठिकाणी 5 रुपीज अ डे म्हणत असताना हा जो आपण आर्टिकल एचा वापर केलेला आहे हे सुद्धा आपण एखाद्या preposition सारखं सुद्धा वापरलेलं आहे असा अर्थ निघू शकतो. हे जे नाऊन आहे याच्या आधी आपण याची पोझिशन फिक्स केलेली आहे आणि हे जे आपण प्रिपोजिशन्स वापरत आहे यांचे बरेच रूल्स आपण इन्फिनिटिव्ह चॅप्टरमध्ये बघितलेले आहेत, आर्टिकल्समध्ये बघितलेले आहेत. त्याचबरोबर आपण ॲडजेक्टिव्हचा वापर करत असताना किंवा क्लॉजेस टॉपिकमध्ये सुद्धा प्रिपोजिशन्स हा रेफरन्स घेतलेलाच आहे. त्यामुळे हा चॅप्टर आपल्याला समजायला सोपा आहे, मात्र तितकाच कन्फ्युजिंग देखील आहे. ओके, सो बेसिकली हे जे प्रिपोजिशन्स असतात हे आपले कनेक्टिंग फॅक्टर्स आहेत. हे रिलेशन एस्टॅब्लिश करतात, कनेक्शन दाखवतात आणि हे जे रिलेशन आहे हे नाऊनमध्ये असू शकतं, म्हणजे एका नाऊनचं कनेक्शन दुसऱ्या नाऊनसोबत कसं आहे त्याबद्दल असू शकतात. व्हर्बचं कनेक्शन नाऊनसोबत असेल किंवा नाऊनचं कनेक्शन व्हर्बसोबत असेल किंवा मग नाऊनचं कनेक्शन ॲडजेक्टिव्हसोबत कशा पद्धतीने आहे हे दाखवण्यासाठी आपण प्रिपोजिशन्सचा वापर करू शकतो. आपण एक्झाम्पल बघूयात. Sheena was in the kitchen. आता आपल्याला सांगायचं आहे की शीना किचनमध्ये होती. मग हे जे नाऊन आहे याची जागा, स्थळ, याची दिशा, याची काम करण्याची पद्धत, याचा जो काही सोर्स आहे त्या एका नाऊनचा जो काही सोर्स आहे, जो काही रेफरन्स आहे तो दुसऱ्या नावाशी आपण कनेक्ट करत आहे, तिथे आपण रिलेशन एस्टॅब्लिश करत आहे आणि त्यासाठी आपण या प्रिपोजिशन्सचा वापर केलेला असतो. आता आपण फक्त शीना किचन म्हटलं तर ते समजणार नाही, आपल्याला या ठिकाणी she is in the kitchen हे एक preposition वापरावं लागेल आणि तेव्हा आपण या दोन्ही नावांना कनेक्ट करू शकतो. ओके, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. She slipped off the stairs. आता शी स्लिप्ड इथे हे जे व्हर्ब आहे ती घसरली, ती कशावरून घसरली असं आपल्याला सांगायचं आहे. मग हे जे आपण वरून म्हणत आहे त्याच्यासाठी आपल्याला स्टेअर्स वरून किंवा जिन्यावरून घसरली असं सांगत असताना OFF off या प्रिपोजिशनचा वापर करायचा आहे. शक्यतो जिथे आपण पडलो सांगत आहे तिथे OFF off या प्रिपोजिशनचा वापर होतो. OFF off या शब्दाचे इतर काही अर्थ तुम्हाला माहीत आहेत का ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ओके, आता आपण बघूयात की नाऊन आणि ॲडजेक्टिव्हमध्ये कशा पद्धतीने प्रिपोजिशन्स रिलेशन दाखवतात. We are proud of our country. आता आम्हाला आमच्या देशाचा अभिमान आहे. मग कशाचा अभिमान आहे असं सांगत असताना आपल्याला इथे ऑफ या प्रिपोजिशनचा वापर करावा लागत आहे. याच पद्धतीने आता लक्षात ठेवायचं की at, in, on, off, OFF off, through, below, with, upon, under, beneath अशा पद्धतीने वेगवेगळे प्रिपोजिशन्स असतात जे तुम्हाला जागेशी संबंधित माहिती देऊ शकतात. ओके, त्याचबरोबर वेळ दाखवण्यासाठी सुद्धा आपण प्रिपोजिशन्सचा वापर केलेला असतो. सो असे बरेच प्रिपोजिशन्स आहेत जे आपण स्कूल लेवलपासून अभ्यासलेले आहेत. आता फक्त आपल्याला अभ्यास करत असताना काय लक्षात ठेवायचं आहे की एरर्स कसे फाइंड आउट करायचे किंवा मग फिल इन the blank किंवा क्लोज टेस्टच्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने या सगळ्यांचा वापर करायचा आहे. एक रूल आहे त्यासाठी, हा महत्त्वाचा आहे. नाऊन आणि प्रोनाऊन जे असतात त्यांच्यासोबत आपण जे प्रिपोजिशन्स वापरलेले आहेत ते आपण ॲक्युजिटिव्ह केसमध्ये वापरतो. आता ॲक्युजिटिव्ह केस म्हणजेच काय? Objective case. Okay, आता या एक्झाम्पलमध्ये बघा, the book is on the table. इथे पुस्तक टेबलावर आहे असं सांगायचं आहे आपल्याला. सो हा टेबल जो आहे हा आपल्यासाठी ऑब्जेक्ट आहे. याचं रिलेशन इथे आपल्याला दाखवण्यासाठी, त्याची जागा दाखवण्यासाठी आपण ऑन हे preposition वापरलेलं आहे. आणि जिथे स्पर्श करून आपण गोष्टी ठेवलेल्या असतात त्या ठिकाणी ऑन या प्रिपोजिशनचा वापर होतो. आणि जर अबाव किंवा ओव्हर वापरलं तर त्या ठिकाणी दोन गोष्टींमध्ये स्पर्श झालेला आहे असा अर्थ नसतो आणि त्याचा अर्थ मात्र वर असाच आहे, फक्त त्याचा रेफरन्स वेगळा असू शकतो. Sky is above our head, fan is over my head, या पद्धतीने तुम्ही हे एक्झाम्पल्स लक्षात ठेवू शकता. आणि हे आपण या पद्धतीने जे आपले डेली एक्सप्लेनेशनच्या सिरीज आहेत त्यामध्ये एक्सप्लेनेशन बघितलेलंच होतं. Next example, I did not talk to him. आता मी त्याच्याशी बोलत नाही. सो इथे हिम आपण जे प्रोनाऊन वापरतोय हे आपण ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये वापरलेलं आहे आणि म्हणून इथे आपण व्हर्ब नंतर टू या prepositionचा देखील वापर केलेला आहे. जे प्रिपोजिशन्स असतात ते आपल्याला एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट सुद्धा दाखवू शकतात. एक्झाम्पल बघा, I gave money to Ritu and her brother. आता इथे एक क्रिया झालेली आहे पैसे देण्याची, पण ती कोणाला देण्याची क्रिया झालेली आहे? रितूला सुद्धा आणि तिच्या भावाला सुद्धा. सो या ठिकाणी आपण टू हे preposition एकदाच वापरलेलं आहे, मात्र याचे ऑब्जेक्ट एकापेक्षा जास्त आहेत. ओके, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. Distribute the mangoes among the boys and the girls. इथे ज्यावेळेस आपण अमंग हे preposition वापरतो तिथे निश्चितच मोर दॅन टू पीपल असं लक्षात ठेवायचं. बिटवीन असेल तर दोघांमध्ये म्हणून आपण तो शब्द वापरलेला असतो, पण अमंग हे निश्चितच मोर दॅन टू म्हणजे दोनपेक्षा अधिक गोष्टींसाठी वापरलेलं असतं. त्याचबरोबर आपण क्लॉज टॉपिकमध्ये हा रूल बघितलेला होता की ऑब्जेक्ट ऑफ preposition या पद्धतीने आपण एक रूल बघितलेला, नाऊन क्लॉजमध्ये होता तो रूल. नाऊन क्लॉज हे एखाद्या prepositionचा ऑब्जेक्ट म्हणून देखील कार्य करू शकतं. एक्झाम्पल बघा, I was pleased with what she did for me. या ठिकाणी what she did for me हा एक नाऊन क्लॉज आहे, प्रिन्सिपल क्लॉज आहे I was pleased. मग या ठिकाणी या दोघांमध्ये आपल्याला कनेक्शन दाखवायचं आहे, रिलेशन एस्टॅब्लिश करायचे म्हणून आपण विथ या prepositionचा वापर केलेला आहे. आणि हे जे नाऊन क्लॉजमधलं वाक्य आहे हे या ठिकाणी ऑब्जेक्टचं कार्य करत आहे आणि इथे preposition वापरलेलं आहे म्हणून हे या ठिकाणी prepositionचं ऑब्जेक्ट असणार आहे. ओके, तुम्हाला नाऊन क्लॉजबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही फोर्थ आणि फिफ्थ चॅप्टर जे आहेत ते एकदा डिटेलमध्ये नक्की बघा. सगळ्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि त्याचबरोबर चॅनलच्या होम पेजवर प्लेलिस्ट टॅबमध्ये तुम्हाला सगळे लेक्चर्स सिक्वेन्सनी बघण्यासाठी अवेलेबल आहेत. ओके, आता आपण नेक्स्ट रूल बघूयात. Adverbs of place and time can also be object of preposition. जे आपले ॲडव्हर्ब्स आहेत जिथे आपल्याला वेळेसंबंधी किंवा स्थळासंबंधी माहिती मिळणार आहे ते सुद्धा ऑब्जेक्टचं जर कार्य करत असतील आणि त्यांच्या आधी आपण preposition वापरलं असेल तर ते काय असतील? Object of preposition. Example बघा, I don't like to go from here. मला इथून जायला आवडत नाहीये. सो आपण जे काही डिटेल सांगत आहे, ॲडव्हर्ब जे आपण इथे वापरलेलं आहे हिअर, याच्या आधी preposition वापरण्यात आलं आहे फ्रॉम आणि म्हणून हे या ठिकाणी ऑब्जेक्ट ऑफ preposition आहे. आता आपण आणखीन एक खूप महत्त्वाचा रूल बघूयात. हा सुद्धा आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनी महत्त्वाचा आहे. When verbs are placed after prepositions, They should be in the gerund form except when they are used in infinitive forms. जर आपण इन्फिनिटिव्ह फॉर्म्समध्ये, आता इन्फिनिटिव्ह चॅप्टर्सबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे असतील तर तुम्ही 7 चॅप्टर बघा, तिथे आपण डिटेलमध्ये इन्फिनिटिव्हचे सगळे फॉर्म्स डिस्कस केलेले आहेत. इन्फिनिटिव्हचा अर्थ काय असतो? To plus V1. Okay, म्हणजे टू या preposition सोबत आपण व्हर्बचा फर्स्ट फॉर्म वापरलेला असतो आणि ते ॲक्च्युली त्या ठिकाणी एक इन्फिनिटिव्ह म्हणून आपण वापरलेला आहे. अशा केसेसमध्ये आपण व्हर्बचा फर्स्ट फॉर्मच वापरत आहोत. मात्र जर आपण टू व्यतिरिक्त इतर कुठलंही preposition वापरलं असेल आणि त्यानंतर जर आपल्याला व्हर्ब वापरायचं असेल तर ते आपण जिरंड फॉर्ममध्ये वापरतो. म्हणजेच काय, आपल्याला V4चा वापर करावा लागेल. एक्झाम्पल बघा, I am confident of winning her love. या ठिकाणी ऑफ हे preposition वापरलेलं आहे म्हणून आपण विन या व्हर्बला ING फॉर्ममध्ये यूज केलं आहे. Next example, she insisted on going to Pune. आता इथे दोन प्रिपोजिशन्सचा वापर झाला आहे, एक तर आहे ऑन आणि त्याचबरोबर टू. आता कुठेतरी जायचं आहे, हेडिंग टुवर्ड्स असं सांगत असताना आपण टू हे preposition वापरलेलं आहे. हे देखील आपल्या या नाऊनसोबत रिलेशन एस्टॅब्लिश करण्यासाठीच वापरलेलं आहे आणि हे जे ऑन preposition आहे त्यानंतर येणारं व्हर्ब मात्र आपण ING फॉर्ममध्ये वापरलेलं आहे. ओके, इतक्या बारीक तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. आता आपण बघूयात की काही प्रिपोजिशन्स जे आहेत हे आपण पर्टिक्युलर वर्ड सोबतच वापरत असतो. म्हणजे आता तुम्हाला ट्रॅव्हल किंवा मुवमेंट, म्हणजे ज्या ठिकाणी आपण स्थलांतर केलेलं आहे, हालचाल झालेली आहे असं सांगतो, तिथे आपण कोणकोणते प्रिपोजिशन्स वापरू शकतो? From, to, at, in, by, on, into, on to, of, out, out of. Okay, या सगळ्यामध्ये तुम्हाला मुवमेंट झालेली आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थान बदललं गेलं आहे हे तुम्हाला लक्षात येतं. ओके, आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण फ्रॉम हे preposition वापरत असेल तर पुढे आपल्याला टू सुद्धा वापरावं लागतं, म्हणजे कुठून कुठंपर्यंत सांगत असताना आपण फ्रॉम टूचा वापर करत असतो. एक्झाम्पल बघा, we travel daily from Meerut to Delhi. Okay, म्हणजे तुम्हाला या दोन स्थळांच्या आधी प्रिपोजिशन्स वापरलेले दिसत आहेत आणि तुम्हाला फ्रॉम सोबत टूचा पण वापर करावा लागतो. त्यानंतर आपण अराईव्ह या शब्दासोबत ॲट किंवा इन हे preposition वापरू शकतो. त्याचबरोबर पोहोचणे या अर्थाने आपण गेट टू सुद्धा वापरत असतो. एक्झाम्पल बघा, they arrived in India in March. आता इथे इन का वापरलेलं आहे, याच्या जागी आपण ॲट का नाही वापरत, या सगळ्याबद्दल एकदम डिटेलमध्ये आपण शेवटच्या लेक्चरमध्ये डिस्कशन करणार आहे. त्या ठिकाणी याचा रेफरन्स येईल, तिथे आपण जास्त डिटेलमध्ये या सगळ्या पॉईंट्सचा अभ्यास करूयात. आता थोडक्यात लक्षात ठेवायचं की जर आपण एखादी जागा, स्थळ दाखवणार असेल तर तिथे आपण इनचा सुद्धा वापर करू शकतो, ॲटचा सुद्धा वापर करू शकतो. ढोबळमानाने विद्यार्थ्यांना माहिती असतं की मोठा एरिया असेल तर त्या ठिकाणी इनचा वापर करायचा आणि अगदी पर्टिक्युलर काही एखादा एरिया आपण मेन्शन करणार असेल तर तिथे आपण ॲटचा वापर करत असतो. आता हा जो होम शब्द आहे यासोबत आपल्याला प्रिपोजिशन्स वापरायचे नसतात, पण आपण जर पझेसिव्ह केस वापरली असेल ओके, जर आपण पझेसिव्ह केस वापरली असेल आणि त्या ठिकाणी जर आपण एखादं पझेसिव्ह प्रोनाऊन किंवा पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरलं असेल तर त्या केसेसमध्ये आपल्याला होम शब्दासोबत prepositionचा वापर करावा लागतो. एक्झाम्पल बघा, they went home by bus. या ठिकाणी आता बाय हे जे preposition वापरलं हे आपण मोड ऑफ ट्रॅव्हलसाठी वापरलेलं आहे. बाय बस म्हणजे बसने गेले या अर्थाने. पण होम शब्दासाठी आपण कुठेही prepositionचा वापर केलेला नाहीये. पण सेकंड सेंटेन्समध्ये she return to her home late. Normal वाक्यामध्ये शी रिटर्न टू होम किंवा मग शी गो टू होम असं आपण वापरत नसतो. पण जर आपण एखादं पझेसिव्ह प्रोनाऊन किंवा पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरलेलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला टू हे preposition होम या शब्दासोबत वापरावं लागू शकतं. ओके, हा रूल व्यवस्थित लक्षात ठेवा, लिहून घ्या हवं तर, कारण या ठिकाणी इथे कुठेही एक्सप्लेनेशन दिलेलं नाहीये. नेक्स्ट पॉईंट बघूयात आता, अबाव अँड ओव्हर या दोघांचा अर्थ काय आहे? हायर दॅन समथिंग म्हणजे कशाच्या तरी वर. पण ओव्हर या prepositionचे इतरही काही वेगवेगळे अर्थ असू शकतात, म्हणजे दुसऱ्या बाजूला किंवा मग एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे जात असताना किंवा प्रत्येक भागावर असं सांगत असताना आपण ओव्हर या शब्दाचा वापर करू शकतो. आणि तो कशा अर्थाने आपण शब्द वापरलेला आहे हे वाक्य वाचल्यावर आपल्याला लक्षात येतं. एक्झाम्पल बघा, we put a sheet over his body. आता याचा अर्थ काय आहे की त्याच्या वर ठेवलंय का? नाही, त्याच्या बॉडीच्या भोवती ती सगळी गुंडाळली गेली. मग भोवती म्हणत असताना पण आपण ओव्हर या शब्दाचा वापर करू शकतो. ठीक आहे, म्हणजे ओव्हरचा अर्थ जसा वर असतो त्याच पद्धतीने सभोवती या अर्थाने सुद्धा आपण ओव्हर हा शब्द वापरू शकतो. आणखीन एक एक्झाम्पल बघा, there is a bridge over the river. आता नदीवर ब्रिज आहे म्हणजे ॲक्च्युली तिथे स्पर्श तर होतच नाहीये, अर्थातच ओव्हर हा शब्द वापरलाय म्हणजे त्या दोन ऑब्जेक्ट्समध्ये स्पर्श होतच नसतो आणि च्या वर आहे असं सांगत असताना एका ठिकाणाहून म्हणजे नदी क्रॉस करण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्यासाठी तो ब्रिज आहे, मग ते पार करण्यासाठी आपल्याला त्या ओव्हर शब्दाचा या ठिकाणी वापर करायचा आहे. Next example, he has friends all over the world, म्हणजे जगात सगळीकडे त्याचे मित्र आहेत. मग इथे आपण एरिया वाईज सगळीकडे असं सांगत असताना ओव्हर, ऑल ओव्हर हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर अंडर, बिलो, बिनीथ हे शब्द जे आहेत हे आपण च्या खाली असं सांगत असताना लोअर दॅन समथिंग अशा पद्धतीने वापरलेला असतो. आणि अंडर हा जो शब्द आहे हा आपण ऑन शब्द कसा वापरतो त्या पद्धतीने असू शकेल, म्हणजे तिथे कॉन्टॅक्ट आहे दोन वस्तूंमध्ये असं आपण सांगतो. एक्झाम्पल बघा, she kept money under the bed हे एक एक्झाम्पल आहे. इथे तुम्ही बघितलं तर अंडर हा शब्द आपण ज्या दोन वस्तूंबद्दल सांगत आहोत त्या दोन वस्तूंमध्ये स्पर्श होत आहे, कॉन्टॅक्ट आहे असं सांगण्यासाठी वापरलेला आहे. त्यानंतर बिलो हा शब्द जो आहे तो आपण जर वापरला तर तिथे आपण जे दोन सरफेसेस आहेत त्यांच्यामध्ये गॅप आहे किंवा स्पेस आहे असं सांगतो. आणि अंडर हा जो शब्द आहे इथे या शब्दाचा आपण आणखीन एक वेगळा अर्थ सांगू शकतो, तो म्हणजे हायरार्कीमध्ये खालच्या स्थितीवर म्हणजे ज्युनियर आहे किंवा मग खालच्या रँकवर आहे असं सांगत असताना पण आपण अंडर या शब्दाचा वापर केलेला असतो. आणि बिनीथ शब्द जो आहे हा सुद्धा आपण च्या खाली या अर्थानेच वापरत असतो, फक्त तो ॲबस्ट्रॅक्ट गोष्टींसाठी आहे असं लक्षात ठेवा. मोस्टली अंडर हा शब्द योग्य असणार आहे. एक्झाम्पल बघूयात. He would think it beneath him to do such a small work. म्हणजे हे खालच्या दर्जाचं काम आहे असं तो समजतो या अर्थाने हे वाक्य आहे. म्हणजे बिनीथचा अर्थ सुद्धा च्या खाली असाच असतो. आता आपण नेक्स्ट पॉईंट बघूयात. टाइम अँड डेट बद्दल आपल्याला जिथे मेन्शन करायचं असतं तिथे आपण ॲट, ऑन, बाय, इन यापैकी कुठलंही preposition वापरू शकतो. ॲट जर आपण वापरलं असेल तर तिथे आपण एक मोठा टाइम स्पॅन जो असतो किंवा मग एक ठराविक वेळ जी आहे दोन्ही अर्थाने वापरू शकतो. For example at noon, at dusk, at midnight, म्हणजे संपूर्ण रात्र आहे. सो रात्री आपण तो एक मोठा स्पॅन आहे तिथे देखील वापरू शकतो. किंवा मग you should come at 7:30 म्हणजे इथे तुम्ही शार्प पॉईंट सांगितलेला आहे तिथे पण आपण ॲटचा वापर करू शकतो. फक्त आता ॲट आणि इन वापरत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे आपण आर्टिकल दचा वापर केलेला आहे का नाही. ॲट या preposition नंतर आपण अजिबात आर्टिकल दचा वापर करायचा नाही. ॲट नाईट म्हणायचं असतं आणि जर इन म्हटलं तर मात्र इन the night या पद्धतीने तुम्हाला वाक्यरचना करायची असते. ओके, या बारीक गोष्टी असतात. वाचताना आपल्याला हे जे प्रिपोजिशन्स आहेत हे मोस्टली स्किप होऊन जातात आणि ऑनलाईन एक्झाम्समध्ये तर हा प्रॉब्लेम मोस्टली येतोच, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला वाक्य वाचायचं आहे. ओके, अजिबात अशा बारीक चुका होऊ द्यायच्या नाहीत. ऑन टाइम हा शब्द वापरला. आता ऑन टाइमचा अर्थ काय असतो? अगदी वेळेवर. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल ट्रेन 9 वाजता सुटणार असेल तर ती 9 म्हणजे 9लाच सुटणार आहे, त्याच्या आधी पण नाही आणि नंतरही नाही. ओके, त्याला म्हणायचं ऑन टाइम. जर तुम्ही इन टाइम म्हटलं तर त्याचा अर्थ काय होतो की वेळेच्या थोडंसं आधी, म्हणजे फार उशीर झालेला आहे असं नाही, 9 वाजायच्या आधी तुम्ही तिथे पोहोचलेले असणार. आणि जर तुम्ही इन गुड टाइम म्हटलं तर हा गुड शब्द तुम्हाला सांगतो की वेळेच्या बरंच आधी तुम्ही तिथे पोहोचलेला आहे. म्हणजे आता समजा 9ला ट्रेन सुटणार असेल तर तुम्ही 8:30 ऑर 8:45 पर्यंत तिथे पोहोचलेला आहे. या अर्थाने एक व्यवस्थित वेळेच्या आधी बरेच आधी पोहोचलेला आहात या अर्थाने ऑन आणि इन टाइम या पद्धतीचे प्रिपोजिशन्स वापरत असतो. ओके, आणि जर बाय हा शब्द आपण टाइम फ्रेज सोबत वापरला म्हणजे फॉर एक्झाम्पल बाय मिडनाईट, आता इथे देखील आपण आर्टिकलचा वापर केलेला नाहीये, म्हणजे बाय the midnight नाही म्हणायचं, ओनली बाय मिडनाईट असं आपण म्हणू शकतो. मग बाय मिडनाईट म्हणजे काय? मध्यरात्रीपर्यंत. ओके, सो वेळेसंबंधी आपण हे सगळे प्रिपोजिशन्स वापरू शकतो. ओके, इथे आणखीन एक पॉईंट मी मेन्शन करते, लिहून घ्या तुम्ही तुमच्या नोट्समध्ये. ॲट हा शब्द जो आहे हा आपण एक पर्टिक्युलर टाइम दाखवण्यासाठी वापरलेला असतो, बरोबर. पण त्याचबरोबर एखादा खूप मोठा टाइम स्पॅन असेल, ओके, जर टाइम स्पॅन मोठा असेल तर तिथे देखील आपण ॲट हा शब्द वापरू शकतो. For example, I met my friend at Diwali. मग आता दिवाळी 5 दिवसांची असते, बरोबर? पण ॲट दिवाळी असं म्हटलं तरीही ते बरोबर असणार आहे. किंवा मग आणखीन एक एक्झाम्पल आहे, ते म्हणजे I have seen her at Ganpati. म्हणजे इथे तुम्ही तो फेस्टिवल आहे, 10 दिवसांचा फेस्टिवल आहे, त्यात एका कुठल्या तरी दिवशी भेटलेले आहे असं सांगताय. सो इथे तुम्ही स्पेसिफिक जो दिवस आहे तो मेन्शन करत नाही किंवा मोस्टली तुम्हाला तो आठवतच नाहीये, अशा अर्थाने सुद्धा जेव्हा टाइम स्पॅन एखादा मोठा असेल तरी देखील ॲटचा वापर होऊ शकतो. त्यामुळे फक्त पर्टिक्युलर टाइमच म्हणजे ओ क्लॉक हा शब्द दिलेला आहे तिथेच आपण ॲट शब्द वापरतो तर असं अजिबात नाही. ओके, आता ॲट the beginning आणि इन the beginning याचे काय अर्थ होतात हे व्यवस्थित समजून घ्या. ओके, बऱ्याच परीक्षेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न या फ्रेजवर आलेले दिसतात. ॲट the beginning म्हणजे काय? एखाद्या गोष्टीच्या सुरुवातीला. ओके, आणि ती गोष्ट तिथेच असणार आहे, त्याचा पुढे फार रेफरन्स पण नसेल कदाचित. सो अगदी सुरुवातीला ते घडलं, त्याचा पुढे काही रेफरन्स येऊ शकत नाही. पण जर आपण इन the beginning म्हटलं तर त्याचा अर्थ काय होतो? सुरुवातीच्या टप्प्यात. ॲट the बिगिनिंगचा अर्थ असतो सुरुवातीला आणि इन the बिगिनिंगचा अर्थ काय असतो? सुरुवातीच्या टप्प्यात. ओके, म्हणजे याचा रेफरन्स पुढे येणार आहे. एखादा आता सीन असेल मूवीमधला तर आपल्याला कधी कधी तो सुरुवातीला एक सीन दाखवतात, मग त्याचं पुढे काय झालं हे आपल्याला व्यवस्थित एक्सप्लेन करतात किंवा जो क्लायमॅक्स येत असतो तिथे आपल्याला सांगतात. या सगळ्यांना जिथे सिक्वेन्स असणार आहे तिथे इन the beginning वापरायचं. ओके, आणि आपण ही इन the beginning phrase कशी वापरतोय, थोड्याफार त्याच अर्थाने ॲट फर्स्ट ही सुद्धा फ्रेज असू शकते. म्हणजे सुरुवातीला काय झालं किंवा पहिल्यांदा काय झालं असं सांगत असताना आपण ॲट फर्स्ट असं म्हणू शकतो. ओके, एक्झाम्पल बघूयात आपण सगळ्याचे. At the beginning of a book there is a foreword, म्हणजे प्रस्तावना लिहिलेली आहे वगैरे असं आपण सांगू शकतो ॲट the beginning. आणि इन the बिगिनिंगचे एक्झाम्पल बघा. In the beginning we used hand tools, later we had machines. मग अगदी सुरुवातीच्या मानवाच्या उत्क्रांतीच्या सुरुवातीच्या टप्प्यात काय घडलं, त्यानंतर मग आपण कशा पद्धतीने डेव्हलप होत गेलो, असं हा आपल्याला एक सिक्वेन्स सांगायचा आहे आणि त्यासाठी इन the beginning he phrase आपण वापरलेली आहे. ओके, आणि इन the end आणि ॲट लास्ट म्हणजे सरते शेवटी, इव्हेंच्युअली या अर्थाने आपण या दोन्ही फ्रेजेस वापरलेल्या असतात. आता आपण नेक्स्ट सब पॉईंट बघूयात. बॅक या शब्दाचा अर्थ काय असतो? पाठीमागे, बरोबर. ॲक्च्युली पाठ म्हणजे आपण जर शरीराचा भाग म्हणणार असेल तर बॅक म्हणजे पाठ असा अर्थ होतो. पण जर आपण च्या पाठीमागे म्हणजे एखाद्या वस्तूच्या मागे या अर्थाने पोझिशन दाखवण्यासाठी जर शब्द वापरला असेल तर त्याच्यासोबत इन, ऑन आणि ॲट या प्रिपोजिशन्सचा वापर होऊ शकतो. अर्थांमध्ये कशा पद्धतीने बदल होतो ते बघूयात. What is there at the back of the table?
मग आता ॲट the back म्हणजे आपण टेबलाच्या मागे काय आहे असं सांगत आहोत, या पर्टिक्युलर वस्तूच्या मागे काय आहे हे सांगत असताना ॲट या प्रिपोजिशनचा वापर केलेला आहे. नेक्स्ट आहे there is glossary at the back of the book. आता ग्लोसरी म्हणजे काय, शब्दार्थ जे असतात ते पुस्तकाच्या शेवटी दिलेले आहेत, म्हणजे पुस्तकाच्या शेवटच्या काही पानांमध्ये ते तिथे दिलेलं आहे असं सांगत असताना आपण ॲट हे preposition वापरलेलं आहे. Next example, there is a room on the back of the house. आता इथे हा जो एरिया आहे हा लार्जर आहे म्हणून आपण ऑनचा वापर केलेला आहे. ओके, आणि इथे देखील या घराच्या मागे ती खोली आहे असंच आपण सांगत आहोत. मग मागे, पाठीमागे म्हणत असताना आपण बॅक या शब्दाचा वापर केलेला असतो. पण एक्झाम्पल बघा आता हे he was stabbed in the back म्हटलं तर त्याला पाठीत त्याच्या खंजीर खुपसला गेला किंवा त्याला पाठीत मारलं या अर्थाने हा शब्द इथे बॅक म्हणजे लिटरली आपल्या शरीराचा एक भाग या अर्थाने वापरलेला आहे. ओके, आणि जर preposition म्हणून स्थळ दाखवण्यासाठी, जागा दाखवण्यासाठी आपल्याला जर या शब्दाचा वापर करायचा असेल तर या ठिकाणी आपण प्रिपोजिशन्सचा वापर करायचा असतो तो म्हणजे ॲट आणि ऑन. ओके, च्या मागे सांगत असताना, बिहाइंड समथिंग असं म्हणत असताना आपण याचा वापर करत आहे. आणि यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे at the back, on the back या अर्थाने आपण आर्टिकलचा सुद्धा वापर केलेला असतो. त्यानंतर आता आजच्या लेक्चरमधला हा आपला शेवटचा रूल बघूयात. बाय आणि बिफोर हे प्रिपोजिशन्स टाइम किंवा डेट म्हणजे जिथे वेळेसंबंधी आपण माहिती देत आहोत तिथे कशा पद्धतीने वापरायचा. आता जर आपण म्हटलं please be at home by 8 PM, याचाच अर्थ काय की 8 वाजल्यानंतर शक्यतो उशिरा येऊ नको, म्हणजे तोपर्यंत ये, याच्यानंतर नाही असं सांगत असताना आपण बायचा वापर करतो. आणि सेम त्याच अर्थाने आपण बिफोर हा शब्द सुद्धा वापरलेला असतो. पण जर बिफोर म्हटलं तर आपण वेळेच्या बऱ्यापैकी आधी आलेलो असतो आणि जर बाय म्हटलं तर ही शेवटची वेळ आहे, म्हणजे हे एक टाइम लिमिट आहे, याच्यानंतर अजिबातच अलाव केलं जाणार नाही या अर्थाने आपण बाय हा शब्द वापरलेला असतो. बिफोर म्हणजे वेळेच्या बरंच आधी असतं. आजचं आपलं प्रिपोजिशन्सवरचं फर्स्ट लेक्चर होतं. यात आपण प्रिपोजिशनची डेफिनेशन बघितली, त्याचबरोबर जे काही ठराविक प्रिपोजिशन्स आहेत त्यांचा वाक्यात नक्की वापर कसा केला पाहिजे यासंबंधी माहिती घेतली. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जे काही रूल्स असतात preposition वापरतानाचे त्याच्याबद्दल डिस्कशन सुरू करूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.